नमस्कार मंडळी तुम्हाला जर म्हणजे नवीन एका व्हिडिओमध्ये खूप स्वागत आहे हो तुम्ही थमनेला पाहिलं ना अगदी बरोबर आहे आज आपण पोह्यामध्ये गुळ घालून अगदी महिनाभर टिकणारी रे रेसिपी करणार आहोत आता ते नेमकं का काय केलं पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया सुरुवातीला आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे गुळ तर गुळ असा काळा घ्यायचा जो की तो मऊ असतो आणि हा ऑर्गॅनिक म्हणजेच की केमिकल युक्त असा गुळ असतो आता गुळ खाण्याचे तुम्हाला फायदे तर माहितच असतील बरेच असे आहेत त्यामध्ये ना लोह हो, कॅल्शियम मॅग्नेशियम यासारखे पोषक तत्व असतात जी की शरीरासाठी खूप आवश्यक आहेत गुळामध्ये कार्बोहायड्रेट असते ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आ... जे की आपण दिवसभर ना ऊर्जावान राहतो आता प्रत्येक महिलेला महिन्यामध्ये येणारी तिची जी मासिक पाळी असते त्याच्यामध्ये ज्या वेदना होतात ना त्या सुद्धा कमी होतात कारण गुळामध्ये लोह आणि फोटेच असते गुळामध्ये ना अनेक पोषक तत्वे असल्यामुळे त्याचे अनेक फायदे आहेत जसे की पचनक्रिया सुधारते रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि थकवा सुद्धा कमी होतो असे फायदे गुळाचे सेवन केले चाकूने एक हा गुळ चिरून घेतलेला आहे तुम्ही खिसून तरी सुद्धा चालेल चिरलेला गुळ बाजरा ठेवूयात ना तर आपल्याला काय करायचं आहे गॅस चालू करून एक कडे ठेवणार आहोत कढई जरा जाडच गुळाशी ठेवायची कडे तापली की आपण ह्याच्यामध्ये एक वाटी भरून इतके पोहे घेणार आहोत पोहे जे आपण कांदा पोह्यासाठी करतो ना तेच पोहे घेतलेले आहेत पोहे बघा अगोदर किती नरम होते म्हणजे ते जरा साधाळ्यासारखेच असतात आपण असे भाजून घेतले ना तर छान चुरचुरीत होतात म्हणजे आपण जेव्हा हिची मिक्सरला पावडर करणार आहोत ना तर ती लगेच होते आणि चव सुद्धा छान येते त्याच्यामुळे असे आपल्याला पोहे हे भाजूनच घ्यायचे आहेत बघा पोहे भाजल्यानंतर अशा हाताने असे चुरगाळून बघायचे ते छान असे चुरले जातात तेव्हा आपले पोहे भाजलेत असे समजायचे आता भाजलेले पोहे आपण खाली काढून घेणार आहोत आता त्याचकडे मध्ये शेंगदाणे घालणार आहोत तर शेंगदाणे इथं एक वाटी भरून घेतलेले आहे आपण हे सर्व जिनस भाजत असताना ना गॅस मात्र मध्यम तू बारीकच ठेवायचा आहे कुठेही वाढवायचं नाही आता शेंगदाण्याचे सुद्धा बरेच असे फायदे आहेत बरे मध्ये ना प्रथिने फायबर जीवनसत्वे आणि चरबी असते शेंगदाणे आणि गुळ एकत्र खाल्ल्याने हाडे आणि दात मजबूत होतात शेंगदाणे आणि चणे एकत्र खाल्ल्याने अशक्तपणा दूर होतो रक्तदाब नियंत्रित राहतो आणि प्रतिकारशक्ती मजबूत होते शेंगदाणे हे तुमचे वजन सुद्धा कमी करण्यास मदत होते बरे का बघा आता शेंगदाणे छान घोळे घोळे भाजून घेतलेत म्हणजे अगदी साल निगसपर्यंत पर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे ह्याच्यापेक्षा जास्त डाग सुद्धा पडू द्यायचे नाहीत आता त्याच वाटीने अर्धी वाटी इतके तीळ घेतलेले आहेत तिळाचे सुद्धा फायदे सांगते बरं का तिळामध्ये ना कॅल्शियम लोह मॅग्नेशियम फॉस्फरस बी जीवनसत्वे विटॅमिन ई e, आणि अँटीऑक्सिडंट असतात तिळाचे अनेक आरोग्यासाठी फायदे आहेत बरं का तिळाचे सेवन केल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो तिळाचे सेवन केल्याने ना पचनक्रिया सुद्धा ते हाडाच्या मजबूतीसाठी उपयोग होतो त्याचबरोबर त्वचा आणि वजन कमी होण्यास सुद्धा मदत होते आता तिळ सुद्धा बघा घवळे घवळे छान अशी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत जेव्हा ते तडतड उडायला लागले ना तेव्हा समजायचे आपले तीळ भाजले गेले आता सारख्याच वाटीने आपण इथे घेतलेल्या आहेत खोबरं तर खिसलेलं सुख खोबरं एक वाटीवरून घेतलेलं आहे थोडक्यात तुम्हाला तर अंदाजच आला असेल आज आपण कुठली रेसिपी करत आहोत तर आज आपण करत आहोत पोह्याचे लाडू अतिशय पौष्टिकाचे हे लाडू होतात ह्याच्यामध्ये जेवढे घटक वापरले ते सगळे पोषक घटक वापरलेत आणि अगदी सगळं साहित्य जे आहे ते, ते आपल्या घरामध्ये उपलब्ध असणार आहे हे लाडू खाण्याचे अगदी लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना फायदे आहेत बघा गॅस बारीक करूनच हे सुख खोबरं आपल्याला हलकं हलकं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे जास्त सुद्धा भाजायचं नाहीतर रंग बदलला जातो आणि चव सुद्धा बदलली जाते आता बघा जस जसे सर्व जिन्नस आपण भाजत जाऊ ना तर एका डिश मध्ये काढून घेतलेत म्हणजे हे लवकरात लवकर थंड होते आता इथं आपण आणखीन एक असं साहित्य वापरणार आहोत जी की त्याचा सुद्धा आपल्या आरोग्यास खूप असा फायदा ठरतो आता याला काही जण भाजकी डाळ म्हणतात फुटाणे डाळ म्हणतात किंवा डाळव म्हणतात प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं असं बोललं जातं तर इथं सारख्याच वाटीने अर्धी वाटी इतकी फुटाने डाळ घेतली फायदे सांगायला गेलं तर पचनक्रिया सुधारते वजन कमी करण्यास मदत होते आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवते असे बरेच असे सुद्धा फायदे आहेत बरं का आता चला पुढे काय करायचं आपल्याला ते पाहूयात शेंगदाणे जे आपण भाजून ठेवले होते ना त्याची आपल्याला सालं काढून घ्यायचे नाही काढलात तरी सुद्धा चालेल कारण ती सालं सुद्धा अतिशय पौष्टिक अशी आहेत पण इथं मी हलकी थोडीशी सालं काढून घेतलीत अगदी तुम्ही नाही काढून घेतला तरी सुद्धा चालेल सर्वजण हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना बारीक असे वाटून घेणार आहोत भाजलेले शेंगदाणे घातले त्याचबरोबर भाजलेले पोहे भाजलेले तीळ त्याचबरोबर भाजलेले खोबरे आणि फुटाणे सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे पण इथं मिक्सरचं जे जार आहे भांड आहे ते माझ्याकडं चुकून छोटं घेतलं आणि ह्याच्यामध्ये काही सगळं वाटलं जाणार नाही म्हणून ना मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि पुढे त्याच्यामध्ये एकत्र सगळं वाटलेलं आहे तुम्ही सुरुवातीला एकदाच मोठं भांड घ्या आणि सगळं त्याच्यामध्ये वाट बघा इथं छान प्रकारे एकसारखं आपलं बारीक झालेलं आहे असं एकसारखं सर्वजून बारीक झाले पाहिजे आता फुट्याने डाळ घातले पण हे काय बारीक होणार नाही म्हणून केलं असेल तर ठीक आहे पण केलं तर पटकन सबस्क्राईब करा म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे पौष्टिक रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला भेटतील आता बघा सर्व जनरल्स मिक्सरच्या जार मध्ये काढून घेतले आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे गुळ तर गुळ सुद्धा सारख्याच वाटीने एक कप भरून इतका घेतलेला होता आता मिक्सरला छान असं सगळं आपण बारीक करून घेणार आहोत बारीक करत असताना दूध किंवा पाणी अजिबात वापरायचं नाही इथं वापरलेलं जे गुळाचं प्रमाण आहे ना ते अगदी बरोबर आहे तुम्हाला हवं तर तुम्ही कमी अधिक करू शकता बघा सर्व जिनस छान असे बारीक झालेत आता आपण एका भांड्यामध्ये हे सर्व काढून घेऊयात असे सर्व जिनस एकत्र वाटल्यामुळे ना सर्वांचा छान प्रकारे एकजीव तयार होतो आता तुम्हाला वाटलं हिथं थोडेसे मोठे तुकडे राहिले तर तुम्ही मोठ्या चाळणीने चाळून घेतला तरी सुद्धा चालेल पण इथं थोडंसं मी चेक केलं तर एकसारखं सगळं छान असं बारीक झालं त्याच्यामुळे चाळून घेण्याची काहीच गरज नाही आता वरून थोडीशी वेजची पूड घालूयात साधारण पाव समज इतकी आणि थोडंसं मीठ घालूयात कारण कुठल्याही पदार्थामध्ये गोडाचा जर असेल तर थोडंसं मीठ वापरलं ना तर त्याची चव आणखीन वाढते आता सर्व छान आपण हे मिसळून घेणार आहोत पण आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत तूप पण बरेच जणांचा असा प्रश्न असतो की तूप न वापरता होतील का हे लाडू म्हणजे ह्याच्या अगोदर बरेच असे व्हिडिओ अपलोड केले ज्याच्यामध्ये तुपाचा वापर केलाय पण काही जण तूप खात नसल्यामुळे त्यांना प्रश्न पडतो मग तुम्ही असे लाडू बांधू शकता म्हणजे अगदी तूप न वापरता आता जे तूप खात असेल त्यांनी आवर्जून तूप वापरा म्हणजे आपले लाडूंड छान अशी बाइंडिंग येते लाडू छान चवदार चा होतात आणि तूप खाण्याचे तर तुम्हाला फायदे माहितीच असतील हे ना शरीरासाठी ऊर्जा पुरवते आणि कामासाठी लागणारा उत्साह जो असतो ना तो वाढला जातो त्याचबरोबर तूप खाण्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत करते त्याचबरोबर बद्धकोष्ठता आणि गॅससारख्या समस्या असतात त्या कमी होण्यास मदत होते तुपामध्ये जीवन आता जे तूप खात असेल त्याने आवर्जून तूप वापरा म्हणजे आपले लाडूंना छान अशी बाइंडिंग येते लाडू छान चवदार होतात आणि तूप खाण्याचे तर तुम्हाला फायदे माहितीच असतील हे ना शरीरासाठी ऊर्जा पुरवते आणि कामासाठी लागणारा उत्साह जो असतो ना तो वाढला जातो त्याचबरोबर तूप खाण्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत करते त्याचबरोबर बद्धकोष्ठता आणि गॅस सारख्या समस्या असतात त्या कमी होण्यास मदत होते तुपामध्ये आणि अँटीऑक्सिडेंट असतात जे की वाढवतात प्रतिकारशक्ती त्वचेला मऊ आणि चमकदार बनवते तुपामध्ये सांधेदुखी कमी करण्याची क्षमता असते त्याचबरोबर तूप कॅलरीज दाट असल्याने ते वजन वाढण्यास मदत करू शकते तूप मेंदूला आवश्यक पोषक तत्वे पुरवते आणि नसा मजबूत करते असे बरेच तुपाचे सुद्धा आहेत बरं का आता इथं मी अर्धी वाटी इतकं तूप घट्ट घेतलं होतं म्हणजे तूप गरम करून वगैरे घेण्याची काहीच गरज थोडं थोडं करून तूप घालायचं आणि छान असं हे पीठ सोडून घ्यायचं बघायचं आपल्याला लाडू वळता येतोय का लाडूला छान अशी बाइंडिंग येते का मग लाडू हा वळून घ्यायचा आता तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये हे लाडू बांधू शकता म्हणजे अगदी छोटे मोठे लाडू पण खर तर हे लाडू मुलांना खाण्याला देण्यासाठी ना तर मध्यम किंवा असे छोटेच बांधा म्हणजे ना एक लाडू खाल्ला तर मुलांना पुरेसा होईल मोठा जर लाडू बांधला तर तो मुलांना सरणार नाही मग अर्धेच खातात आणि अर्धा ठेवतात त्यांना आपला पहिला लाडू वळून तयार झालेला आहे पण तसं बघायला गेलं तर आपण हे लाडू करण्यासाठी जेवढे जिन्नस वापरलं ना मुलं तसं सुख खायला नको म्हणतात पण त्यांचं खूप असं महत्व आहे मग तुम्ही कुठलाही साखरेचा गुळाचा पाक न करता हे नक्की एकदा लाडू करू हे लाडू खाण्याचे तर तुम्हाला फायदे समजच असतील म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत वयस्कर पर्यंत हे लाडू खाण्याचे फायदे लाडू करण्यासाठी ना आपण गुळासाठी गुळाचा वापर केला तिथं तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता पण गुळाचे फायदे आहेत पण साखर जर वापरली तर डायबिटीस पेशंट किंवा म्हणजे साखरचे जे पेशंट असतात ना ते हे लाडू खात नाहीत म्हणून तुम्ही गुळ वापरून हे लाडू करू शकता म्हणजे अगदी ते सुद्धा खाऊ शकता पण हे लाडू करण्यासाठी बघा अर्धी वाटी इतकं तूप घेतलं होतं का नाही त्याच्यातलं एक चमच भर इतकं आपलं तूप ओरलेलं आहे बघा हे लाडू करण्यासाठी कुठलाही तुम्हाला साखरेचा किंवा गुळाचा पाक करावा लागत नाही सर्व लाडू आपले बांधून झालेत पण आपण शेवटी एकदा पुन्हा या लाडूला हात फिरून घेणार आहोत म्हणजे आणखीन एकदा वळून घेणार आहोत जेणेकरून लाडूला छान अशी बाइंडिंग येते गोल गरगरीत लाडू होतो आणि शाईन सुद्धा छान प्रकारे येते आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना नऊ ते दहा इतके लाडू होतात आता तुम्हाला जर ह्याचं परफेक्ट प्रमाण हवं असेल ना तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये चेक करा तिथं तुम्हाला सर्व साहित्याचं प्रमाण मिळून जाईल तर खाण्यासाठी पौष्टिक आपले पोहेचे लाडू तयार झाले तुम्ही एकदा जर हे लाडू केलात ना तर तू मला पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार नाही एवढे छान पेड्यासारखे होतात लाडू तुम्ही वरून तर बघितला आता मोडून सुद्धा दाखवते बघा किती मौसूत लाडू झालेला आहे अगदी तोंडात टाकता विरगळणारा मला तरी लाडू बघूनच समजत असेल किती छान चविष्ट अगदी आहे पटकन घेऊन गटकन खावं का असा झालेला आहे असं वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओ लाईक करा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये म्हणजे ते सुद्धा आपले रेसिपी करून पाहतील नाही का मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये